MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आत्महत्येची धमकी देत तरुणीचे लैंगिक शोषण. एका तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्याशी जवळीक साधणाऱ्या तरुणाने नंतर तिला आत्महत्या करण्याची भीती दाखवून तिच्याशी वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर तिचे फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून तिची बदनामी केली. या प्रकरणी तरुणाविरुद्ध पीडित तरुणीने पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवल्याने पोलिसांनी आरोपी तरुणावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. वणी तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या 19 वर्षीय तरुणीला 24 वर्षीय तरुणाने प्रेमाच्या जाळ्यात ओढले. प्रेमाच्या आणाभाका घेऊन तिच्याशी जवळीक साधली. तिला आमिषे प्रलोभने दिले. तिला लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध प्रस्थापित केले. दिनांक 1 फेब्रुवारी 2024 ते 31 मार्च 2024 या काळात तरुणाने वारंवार तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या दरम्यान त्याने तिचे अश्लील फोटो व व्हिडिओ चित्रीकरण करून सोशल मीडियावर व्हायरल केले. यामुळे तिची समाजात बदनामी करणाऱ्या तरुणाविरुद्ध पीडित तरुणीने अखेर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. तरुणीच्या तक्रारीवरून पोलिसांनी रोशन विठ्ठल गोबाडे, राहणार नांदेपेरा, तालुका वणी याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.